जंगल सफारी करताना आम्ही असं ठरवलं की चला नदीमध्ये जाऊया आणि खेकडे पकडूया.
हो, तुम्हाला पाहिजे तशी साईज भेटेल.
हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. आज आम्ही माझ्या नेटिव्ह प्लेस म्हणजे माझ्या गावात आलेलो आहे आणि गावात आम्ही आज आम्ही आता जंगल सफारी करत आहोत. आणि जंगल सफारी करताना आम्ही असं ठरवलं की चला नदीमध्ये जाऊया आणि खेकडे पकडूया. तर आमच्या खेकडे पकडण्यासाठी हा श्याम शिंदे आणि हा नवरदेव आहे, याचं लग्न आहे आता दोन दिवसाने, तो आहे आमच्यासोबत. तर आम्ही आता खेकडे पकडायला नदीवर आलो आणि हा आहे प्रल्हाद. आता आम्ही चौघेजण आलोय, चौघेजण आम्ही आता खेकडे पकडणार आहोत. खेकडे कसे असतात, कुठे असतात, पाण्यामध्ये असतात की दगडामध्ये, दगडाच्या खाली असतात की मातीमध्ये असतात, ते आपण पाहूया. तर आम्हाला खेकडे भेटतील की नाही, होप सो भेटतील. तर तुम्हाला पण खेकडे बघायला भेटतील. सध्या तरी पाणी नदीमध्ये काहीच नाही, तुम्ही बघताय पूर्ण पाणी. खरं तर कोकणामध्ये तुम्ही बघितलं तर पाऊस गेल्यानंतर ना नदीमध्ये पाणी राहत नाही आणि पाणी साठ पाण्याचं सिंचन साठत नसल्यामुळे नदीमध्ये पाणी नसतं. आणि आता जे आम्ही खेकडे पकडणार आहोत असेच नदीने पुढे पुढे जाऊ, जिथे पाणी आम्हाला थोडं दिसेल त्याच ठिकाणी आम्ही थोडेसे खेकडे पकडण्याचा प्रयत्न करू. चला तर मग तुम्हाला जर खेकडा भेटला आम्हाला तर, तर तुम्हाला आम्ही दाखवतो. तर फ्रेंड, आपल्याला हा श्याम शिंदे आपल्याला खेकडे कुठे मिळतील, कसे मिळतील आणि केवढ्या साईजमधले खेकडे मिळतील याबद्दल थोडीशी माहिती देणार आहेत. कारण की हे इथे गावातच राहतात आणि त्याबद्दल त्यांना थोडंसं जास्त नॉलेज आहे, त्यामुळे ते आपल्याला माहिती देतील. हा मग श्याम, कसं काय वाटतंय तुम्हाला, कसं कुठे मिळतील आपल्याला खेकडे?
नमस्कार फ्रेंड, आता इकडे आपण शिरसोन्यावरती आलेलो आहे. तर इकडे आता म्हणजे खेकडे मिळण्याचे चान्सेस भरपूर आहेत. आता पुढे एक छोटासा ढव आहे, तिथे खेकडे मिळण्याचे.
तुम्ही हा ढव बोलताय का, हा जो दिसतोय?
हा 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 हाच ढव, हाच ढव.
ओके, तुम्ही पाहता इथे आज थोडं पाणी आम्हाला दिसलं, थोडं पाणी आहे इथे, इथे चान्सेस आहेत. हा मग पुढे?
पुढे अजून एक पुढे एक ढव आहे, तिकडे पण चान्सेस भरपूर आहेत खेकडे मिळण्याचे.
ओके, म्हणजे केवढ्या साईजमधले खेकडे आपल्याला मिळतील?
नाही काय आता काय एवढं काय आपण सांगू शकत नाही, भेटतील एवढे खरं आहे.
हां ओके, नाही म्हणजे स- छोटी साईज मोठी साईज पण मिळू शकतात का आपल्याला आता?
हो हो हो, तुम्हाला पाहिजे तशी साईज भेटेल.
तुम्ही बघताय नदीमध्ये थोडंसुद्धा पाणी नाही आहे आणि आम्ही जवळजवळ आता पंधरा ते वीस मिनटं चाललो आहे आणि एक ठिकाणी फक्त आम्हाला थोडंसं पाणी दिसलं, ते तुम्हाला मी दाखवलं. जवळजवळ कुठेच पाणी नाही आहे. जर पाणीच नाही आहे तर तुम्ही विचार करा की हे ह्याच्या खाली जे गाव आहेत त्या गावांना किती पाण्याची टंचाई होत असेल, कारण इथे पाण्याचा कुठलाही साठा नाही आहे. थोडं दमलो आहे मी, पण आम्हाला तर थोडं पुढे पाण्याचा आवाज येतोय, कदाचित इथे पण आम्हाला खेकडे मिळतील असं वाटतंय. चला तर मग आपण खेकडे पकडूया आता.
भेटला.
हम्म.
आणि आम्हाला ही आमची होणी झालेली आहे.
भवानी का? आता त्याला मारून याला आता याला मारून आम्ही
छोट्या साईजमधला आहे एकदम आहे आणि हा पहिलाच आहे, त्याच्यासाठी आम्ही हा पहिला आम्ही
नदीला नेतो.
आणि आणि खूप छोटा आहे.
काय करायचं?
श्याम जवळजवळ अर्धा तास झाला बन खेकडा पकडतोय, पण त्याच्या हाताला एक पण खेकडा लागत नाहीये. आणि नुसते खाली दगडाच्या खाली नुसते छोटे दगड, खेकडा तर नाही. आणि हे बोलले आपल्याला की इथे तुम्हाला पाहिजे ते साईज मधले खेकडे मिळतील,
आहे.
पण पण इथे इथे कुठल्याच साईजचे खेकडे अजूनपर्यंत तरी आम्हाला नाही भेटलेत. पुढे बघूया. आता हे गावात राहतात म्हणजे यांना खरोखर माहिती असेल तर पुढे जाऊन बघूया की ते कोणत्या साईज मधले खेकडे नक्की आपल्याला दाखवणार आहेत पुढे जाऊन. श्याम, कुठे तुम्ही बोललात इथे आपल्याला खेकडे मिळतील साईज मधले, मग अजून कुठे, अजून वर जायचं आहे का आपल्याला?
हो, अजून वरती जायचं, अजून एक घर आहे तिथे जायचं.
हां हां, मग तिथे काय मिळतील? तिथे तरी मिळतील का आपल्याला खेकडे?
थांबा हो जरा, पकडून तर गेला तुम्ही.
आणि अशा प्रकारे इथे सुद्धा दगड हाताला लागलेली आहेत. माहितीप्रमाणे आम्ही आता खूप खूप लांब आलो गावापासून नदीमध्ये, आणि अजूनपर्यंत आम्हाला खेकडे म्हणजे कुठे नामोनिशाणच नाही. चार पाच खेकडे भेटले ते पण छोटे साईज मधले, आणि बाकी अजून काहीच नाही आहे. तर असेच प्रत्येकाच्या गावामध्ये असे श्याम असतात, तर अशा श्यामच्या नादी न लागता तुम्ही तुमचा टाइम स्पेंड गावामध्ये करा, ना की इकडे नदीमध्ये येऊन तुम्ही तुमचा टाइम फुकट घालू नका. मेहनत आहे आणि खेकडे काहीच नाही आहेत. या ढोवामध्ये ना जवळजवळ पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ह्या गोष्ट ह्या ढोवामध्ये आम्ही सर्व गावातली मुलांनी इथे खूप सारे मासे मारलेले. तेव्हा पाणी खूप खूप होतं, म्हणजे असं पाण्याची लेवल पण जरा वरपर्यंत होती आणि आम्ही खूप सारे मासे मारलेले, खूप म्हणजे खूप मासे मारले आणि सगळ्या गावातल्या मुलांनी ती पार्टी केली होती गावामध्ये. तर ही ती आठवण आता माझी ताजी झाली, त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवलं आणि सांगितलं.
काय लागला नाही.
नाही, ते व्हाईट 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 काय येते?
माझं सो फायनली फ्रेंड्स, आम्ही आता घरी जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण की आम्हाला नदीमध्ये खूप लांब आलो आहे आणि कुठे आम्हाला काहीच खेकडे नाही भेटले. भेटलेत थोडेफार दहा पंधरा छोटे छोटे खेकडे भेटले, ते आपण तवा फ्राय करू शकतो असे खेकडे, ते आता आम्ही तवा फ्राय करूच. पण आम्हाला खेकडे का नाही भेटले, का नाही भेटले ते ते आम्हाला आपले गावातले श्याम सांगतील. तर श्याम, का नाही आपल्याला खेकडे मिळाले?
ते नाही मिळाले.
आता अं, नदीला पाणी पण कमी आहे आणि जे काही गावातली मुलं वगैरे आहेत ते पहिले येऊन गेलेले आहेत.
पण येऊन गेले म्हणून काय झालं, खेकडे तर नदीमध्ये असतातच, तर त्यांनी पकडले खेकडे म्हणून का आपल्याला नाही भेटणार असं नाही ना, असं नाही होऊ शकत.
आता त्यांनी सर्व दगडे वगैरे पलटी करून ते गेलेले आहेत. विकी शिंदे आले होते, सर्व ते घेऊन गेले. आता काय पाणी.
मला वाटत नाही की तुम्ही कधी ह्या नदीमध्ये खेकडे पकडा आलायत, कारण की तुमच्या या अनुभवावरून तर मला तर असं वाटत नाही की तुम्हाला एक पण खेकडा भेटला नाही आणि तुम्ही जे रिझन देत आहे तेही आम्हाला पटत नाही. <laughs> मग जिथे तुला काय वाटतंय, तुझा experience काय बोलतोय?
आता
श्याम शिंदेचा अनुभव आपल्याला कामाला आला की?
कामाला नाही आला. श्याम शिंदेचा अनुभव काही कामाला नाही आला. त्यांनी फक्त दगड उलटली आणि खडं काढलं.
ठीक आहे फ्रेंड्स, तो सो फायनली आपण आता हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. चला तर मग भेटूया अशाच एका पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
आता.